भारताचे संविधान उद्देशिका. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याचा सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वामध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक. भारताचे एक सार्वभौम समाजवादी.
प्रेषक संध्या रवींद्र पाटील, इयत्ता 5वी, शाळा जीप उच्च प्राथमिक केंद्र शाळा, गडखांब, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव. प्रति माननीय मुख्याध्यापक तथा शिक्षक वृंद, आश्रमशाळा नगावगुंद, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव.
भारताचे संविधान उद्देशिका. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याचा सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
आम्ही भारताचे लोक. आम्ही भारताचे लोक. आम्ही भारताचे लोक. आम्ही भारताचे लोक. भारतात.
प्रेषक मनस्वी किशोर पाटील, इयत्ता सहावी, शाळा जीप उच्च प्राथमिक शाळा गडखांब, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव. माननीय अशोक बिराडे, सेवानिवृत्त गट शिक्षणाधिकारी, LIC college colony, Pimple road, Sant Sakharam Maharaj Nagar, Jiwal, Amalner, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव.